यानंतर बातमी आहे Chhagan Bhujbal यांच्या संदर्भात. मी निवडणूक लढवावी असा समर्थकांचा आग्रह असल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. नाशिकच्या जागेवर आमचा दावा कायम आहे अशी माहिती Chhagan Bhujbal यांनी यावेळी दिलेली आहे. Chhagan Bhujbal यांची ही भूमिका आता समोर येते आहे. नाशिकच्या जागेवर आपला दावा कायम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मी निवडणूक लढवावी अशी समर्थकांची इच्छा आहे असं देखील Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. आपण निवडणूक लढवावी असा समर्थकांचा आग्रह असल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. Chhagan Bhujbal यांनी काही दिवसांपूर्वी नाशिकच्या जागेसंदर्भात माघार घेतली होती, मात्र पुन्हा एकदा आता नाशिकच्या जागेबाबत आपला दावा कायम असल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. आपण निवडणूक लढवावी असा आपल्या समर्थकांचा आग्रह असल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. त्यामुळे नाशिकचा तिढा अद्यापही सुटण्याचं नाव घेत नाहीये. एकीकडे हेमंत गोडसे, अजय बोरस्ते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत आहेत, तर दुसरीकडे Chhagan Bhujbal यांनी देखील आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपण निवडणूक लढवावी असा आपल्या समर्थकांचा आग्रह असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात समता बैठक देखील आयोजित करण्यात आली होती.